मित्रांनो नमस्कार, आईवडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या व्हिडिओची मी सुरुवात करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं टायटल प्रत्येकाने पाहिलं असेल की पैसे गुंतवून माणूस कधीच श्रीमंत होऊ शकत नाही, पैसे गुंतवून माणूस कधीच मोठा होऊ शकत नाही. मग नक्की काय करावं लागेल मोठं होण्यासाठी, श्रीमंत होण्यासाठी? तर बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटलं असेल, सरांनी असं कसं काय टायटल दिलेलं आहे, सर तर नेहमी सांगतात पैसे गुंतवणूक केले पाहिजे, पैसे गुंतवणूक केले पाहिजे, श्रीमंत व्हायचं असेल तर आपल्याला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. पण मित्रांनो, त्याच्याबरोबर म्हणजे नुसतं पैसा गुंतवून आपल्याला श्रीमंत होता येत नाही. त्याच्याबरोबर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्हाला मी सांगणार आहे. ती गोष्ट केली तरच माणूस मित्रांनो पैसे गुंतवून श्रीमंत होऊ शकतो. एक 2 मिनिटांमध्ये तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षामध्ये येतील. आता आपण जर मी तुम्हाला का म्हटलं की आपल्याला पैसे गुंतवून मार्केटमध्ये आपल्याला श्रीमंत होता येत नाही किंवा आपल्याला पैसे गुंतवून माणूस मोठा होऊ शकत नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, मार्केटमध्ये आपण बघतो की कधी कुठल्याही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली, माणूस काय करतो जनरली रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करतो, सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो, म्युच्युअल फंडमध्ये किंवा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो. तर आपण एक एक बघूयात की का आपल्याला पैसे गुंतवणूक फक्त आपल्याला हे होत नाही, रिटर्न्स मिळत नाही. तर ह्याचं तात्पर्य आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला इन्साइट्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये शिकायला मिळणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आपण एक एक्झाम्पल बघू की एखाद्या व्यक्तीने रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली. कशामध्ये? समजा रिअल इस्टेटमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली, समजा 1 करोड रुपये त्यांनी गुंतवणूक केली. किती? 1 करोड, बरोबर. आता 1 करोडचा समजा त्यांनी फ्लॅट घेतला तर त्या 1 करोडच्या त्याला इन्व्हेस्टमेंटवर 1 करोड प्लस 7 लाख त्याची स्टॅम्प ड्युटी झाली, 7 लाख प्लस, बरोबर, 7 लाख स्टॅम्प ड्युटी भरतो तो 1 कोटीवरती, प्लस त्याला साधारणतः 1 लाख रुपये वकिलाची वगैरे फीज लागते त्याला 1 लाख साधारणतः, बरोबर, 1 लाख वकिलाची फी, रजिस्ट्रेशनच्या बाकीच्या ॲडिशनल गोष्टी असतात तुम्हाला माहिती आहे. आणि प्लस साधारणतः 2 लाख रुपये तो काय करतो, साधारणतः ब्रोकरेज देत होतो, 2 लाख रुपये ब्रोकरला, मध्ये एजंट असतो, कन्सल्टंट असतात. कारण प्रॅक्टिकली आपण बघतो जे व्यवहार जे होतात मॅक्सिमम व्यवहार हे कन्सल्टंट थ्रू, एजंट थ्रू किंवा ॲडवायझर थ्रूच होतात. कारण मार्केटमध्ये सुद्धा चांगले फ्लॅट, चांगले प्राईज मिळवण्यासाठी आपल्याला एजंटचा, ॲडवायझरचा, कन्सल्टंटचा आपल्याला सल्ला मित्रांनो घेणं गरजेचं असतं किंवा तो घ्यावा लागतो. म्हणजे साधारणतः जर आपण पाहिलं तर साधारणतः 1 कोटी 10 लाखाला तो आपल्याला फ्लॅट पडतो, बरोबर, 1.10 lakh, sorry 1.10 CR, बरोबर, म्हणजे 1 कोटी 10 लाखाला तो आपल्याला साधारणतः तो मित्रांनो फ्लॅट जात असतो. आता आपण ज्या वेळेस गुंतवणूक करतो 1 कोटी 10 लाख, 1 कोटीचा फ्लॅट आपल्याला तो 1 कोटी 10 लाख रुपयाला आपल्याला तो पडत असतो. आणि आपण जर तो विकाय गेलो लगेच समजा 1 महिन्यामध्ये किंवा 8 दिवसामध्ये, 1 वर्षामध्ये, तर त्याचे 1 कोटी येऊ शकतात का मित्रांनो? काय वाटतं तुम्हाला? लगेच 1 कोटी येऊ शकतात का लगेच? तर मित्रांनो सांगता येत नाही. लगेच जर चांगले डील मिळाले तर आपल्याला थोडेफार पैसे वाढवून पण मिळू शकतात, पण जास्तीत जास्त शक्यता आहे की त्या फ्लॅटची आपल्याला लगेच 1 कोटी 10 लाख रुपये मिळण्याची शक्यता खूप कमी आहे. का कमी आहे? तर आपण जो लगेच घेतलेला असतो रिअल इस्टेट किंवा ह्या सगळ्या गोष्टीला पैशांसोबत, मित्रांनो कुठल्याही गोष्टीला आपल्याला जर श्रीमंत व्हायचं असेल तर पैशांसोबत आपल्याला वेळ गुंतवणूक करणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय गुंतवणूक आहे, इथं पैसे खरे बनतात तुमच्या इन्व्हेस्टमेंटमुळे नाही, तर कशामुळे बनतात? पैसे बनतात हे वेळेचे. शेअर मार्केट असू द्या, तुमचं गोल्ड असू द्या किंवा तुमचं रिअल इस्टेट असू द्या, तुम्हाला पैशांची रिटर्न्स मिळत नाही, तुम्हाला वेळेचे रिटर्न्स मिळतात. येते लक्षामध्ये? तर ॲक्च्युअलमध्ये खरं जर तुम्हाला मित्रांनो मार्केटमधून असेल, रिअल इस्टेटमधून असेल, गोल्डमधून असेल, जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल, गुंतवणुकीमधून पैसे जनरेट करायचे असतील तर तुम्हाला पैशासोबत वेळ गुंतवणूक करणं हे खूप महत्त्वाचं आहे. तरच आपण श्रीमंत होऊ शकतो, चांगले रिटर्न्स जनरेट करू शकतो. नाहीतर आपण मित्रांनो मायनसमध्येच राहणार आहे. बऱ्याच लोकांना म्युच्युअल फंडचे रिटर्न, इक्विटीचे रिटर्न्स, आता सध्या मार्केट डाऊन आहे तर लोकांना मायनसमध्ये दिसत आहेत. त्याच्याबद्दलही आपण एक 2 मिनिटांमध्ये मित्रांनो चर्चा करणार आहोत. इथं तुमच्या लक्षात आलं म्हणजे ह्याचा अर्थ काय की तुम्ही जर आता रिअल इस्टेटमध्ये रिटर्न किती मिळतात साधारणतः एक 6 ते 8% आणि मॅक्सिमम 10%, मॅक्स किती 10% आसपास आपण जर पाहिलं तर रिअल इस्टेटचे रिटर्न म्हणजे आपण 6 ते 10% म्हणू शकतो आपण, 6 to 10% हे रिअल इस्टेट झालं किंवा तुमचं गोल्ड झालं, ह्याचे रिटर्न्स काय मिळतात 6 to 10%च्या आसपास आपल्याला त्याचे रिटर्न्स काय होत असतात, मिळत असतात, बरोबर. मग आता बघा ह्याच्यामध्ये जर आपल्याला 1 कोटी 10 लाख म्हणजे साधारणतः 2 वर्षानंतर 3 वर्षानंतर आपल्याला फ्लॅटच्या किमती, 5 वर्षानंतर तुम्हाला त्या फ्लॅटच्या किमतीमध्ये ॲप्रिसिएशन झालेलं दिसेल. आणि मग तुम्ही 5 वर्षानंतर 10 वर्षानंतर तो जो फ्लॅट विकायला काढला किंवा ती जर घेतलेली जमीन तुम्ही सेल करायला काढली, बरोबर, तर तुम्हाला काय होतात त्याच्यामध्ये वाढून पैसे मिळतात. पण तुम्ही जर लगेच टेम्पररी जर तुम्ही विकायला गेले तर मित्रांनो तुम्ही कदाचित मायनसमध्ये देखील असू शकता. म्हणजे पैसे कशाचे बनतायत तुमच्या लक्षात आलं, आपल्या वडिलांनी जमिनी घेतल्या होत्या, आपल्या आजोबांनी जमिनी घेतल्या होत्या किंवा आपल्या पूर्व ज्या जमिनी आहेत त्या जमिनीच्या आज किमती आपल्याला वाढलेल्या का दिसत आहेत? तर मित्रांनो आपण टाइम तेवढा दिलेला आहे, टाइमची गुंतवणूक तेवढी केलेली आहे. येते लक्षामध्ये तुमच्या, आपण जमीन घेतो, फ्लॅट घेतो, काही वर्षांसाठी घेतो, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, येते लक्षामध्ये, ती वेळेची गुंतवणूक झालेली आहे त्याच्यामध्ये, म्हणून आज त्या किमती तेवढ्या पटीमध्ये वाढलेल्या आहेत. आता सोन्याची किंमत का वाढलेली एवढी? कारण तेवढी वेळ त्याच्यामध्ये गुंतवणूक झालेली आहे. येते लक्षामध्ये, एवढे वर्ष आपण बघतो, कुणी 3000 सोनं घेतले, कुणी 500 रुपये तोळ्याने घेतले, कुणी 5000 घेतले, कुणी 7000 रुपये तोळ्याने घेतले, कुणी 10,000 घेतले, कुणी 20,000 घेतले, बरोबर पूर्वी. पण आता एवढे रिटर्न्स का दिसत आहेत आपल्याला? ते लगेच विकलं असतं त्यावेळेस तर रिटर्न्स मिळाले असते का आपल्याला? नाही. तर ते कशामुळे आज पैसे आपल्याला 90-95 हजार रुपये सोनं तोळं कशामुळे झालेलं आहे? तर तेवढ्या वेळेची गुंतवणूक झालेली आहे आपले पैशांसोबत. येते लक्षामध्ये तुमच्या? तर मार्केटचं सुद्धा तेच आहे. आता आपण गोल्डचं एक्झाम्पल जर पाहिलं तर समजा आपण गोल्डचं एक्झाम्पल पाहू, बरोबर. आता गोल्डचे जर तुम्ही समजा आज 1 कोटीचं तुम्ही जर गोल्ड घेतलं, आज 1 कोटीचं गोल्ड घेतलं, 1 करोडचं गोल्ड, तर त्याला मजुरी किती जाते, त्याला मेकिंग चार्जेस, तर त्याला मजुरी जाते बघा, मजुरी साधारणतः 15 ते 20% मजुरी आज, पण 15 to 20% त्याला मजुरी आहे. आलं लक्षामध्ये? प्लस त्याला GST जर बघितलं आपण तर GST त्याला 3% आसपास GST आहे गोल्डला, बरोबर? 3% GST. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही 1 कोटीचं ज्यावेळेस सोनं घेता त्यावेळेस तुम्हाला साधारणतः तुम्हाला 75 लाखाच्या आसपासचं सोनं तुमच्या हातामध्ये मिळतं. रिअल गोल्ड किती मिळतं तुम्हाला? 75 लाख. 1 कोटीचं तुम्ही ज्यावेळेस सोनं घेता तर ॲक्च्युअल गोल्ड तुम्हाला कितीचं मिळतं? 75 ते 80 लाखाच्या आसपास तुम्हाला गोल्ड मिळतं. येते लक्षामध्ये? आणि तुम्ही ज्यावेळेस मोडायला जाता ते गोल्ड, बरोबर, त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही द्यायला जाता पैसे त्याच्यामध्ये आणखीन थोडीशी घट मित्रांनो पकडली जाते. त्याच्यामुळे आपण इथं पकडले की एक साधारणतः 75 लाखाचं सोनंच तुमच्या हातामध्ये येतं. आता बघा, म्हणजे तुमचे 1 कोटी व्हायला आता तुमच्या हातात 75 लाखाचं सोनं आहे, मग त्याचे 1 कोटी व्हायला किती दिवस लागतील, बरोबर? समजा 8% जर मार्केट वाढलं किंवा सोनं 10% वाढलं तर साधारणतः 2.5 ते 3 वर्ष आपले पैसे जागेवर यायला जाणार आहेत. येत लक्षामध्ये तुमच्या? म्हणजे तुमचे 1 कोटी रिटर्न्स व्हायला सोन्याचे परत 2.5 ते 3 वर्ष जाणार आहेत. म्हणून मी एक गोल्डवरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, सोव्हेरियन गोल्ड बॉन्ड किंवा गोल्ड घ्यायचं असेल तर गोल्डचे ETF घ्यायचे मित्रांनो, एक्सचेंज ट्रेडेड फंड घ्यायचे. गुंतवणूक जर सोन्यामध्ये तुम्हाला करायची असेल तर डायरेक्ट फिजिकल गोल्ड घेऊ नका. काय करा, गोल्ड ETF घ्या. गोल्ड बीज वगैरे असे हे असतात, बरोबर? गोल्डचे वेगवेगळे ETF असतात. तर गोल्डच्या ETF मध्ये तुम्हाला GST लागत नाही, प्युरिटीचं टेन्शन नाही आणि खूप निग्लिजिबल चार्जेस, म्हणजे पॉईंट not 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 पॉईंटमध्ये एकदम तुमचं हे जातं, निग्लिजिबल चार्जेस जातात. म्हणजे थोडक्यात काय, पूर्ण गोल्ड तुम्हाला मिळतं. नाही तर लक्षामध्ये, म्हणजे तुम्ही 1 कोटीचं सोनं घेतलं तर बऱ्यापैकी 1 कोटीचं सोनं तुम्हाला मिळून जातं गोल्ड ETF मध्ये किंवा तुम्हाला सोव्हेरियन गोल्ड बॉन्डमध्ये, SGB मध्ये. त्याच्यावरती मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे तुमचे हे 25 लाख रुपयाचा तोटा वाचतो. म्हणून म्हटलं फिजिकल गोल्ड नाही घेता डायरेक्ट ऑनलाईन. पण तरी पण एक रिअल एक्झाम्पल आपण बघतो, लोक जे करतात गोल्ड, तर लोक दागिने वगैरे करतात किंवा बाकीच्या गोष्टी करतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे 75 लाखाचे 1 कोटी जागेवरती यायला 2-3 वर्ष जाणार आहेत, त्याच्यामध्ये 3 वर्ष जाणार आहेत तुमचे. आणि खरे रिटर्न्स तुमचे म्हणतात मग 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 25 वर्ष थांबल्यानंतर. आलं लक्षामध्ये तुमच्या मित्रांनो? तर हीच गोष्ट आता जर आपण पाहिली तर इक्विटीच्या बाबतीत पण हीच गोष्ट आहे. इक्विटी किंवा म्युच्युअल फंड, डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता किंवा तुम्ही कशामध्ये करता, म्युच्युअल फंडद्वारे करता, बरोबर? किंवा तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये करता इन्व्हेस्टमेंट, बरोबर? तर ह्याच्यामध्ये बघा मार्केटचं काय आहे, मार्केट कधीच सरळ डायरेक्ट जात नाही असं, बरोबर? मार्केट तुम्हाला असं जाणार आहे का कधीच डायरेक्ट तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली डायरेक्ट मार्केट वर गेलं किंवा, बरोबर, डायरेक्ट कधीच असं वर पण जात नाही मार्केट, आणि मार्केट डायरेक्ट कधीच असं खाली पण एकदम सरळ रेषेमध्ये पडत नाही. दोन्ही गोष्टी मार्केट एकदम सरळ नाही करत. मार्केट वर जाताना पण काय करतं, असं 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 करतच मार्केट काय होतं मित्रांनो, वर जात असतं. खालीवर खालीवर करतच मार्केट वर जात असतं. मग एखाद्या व्यक्तीने समजा हिथं बाय केलं, एखाद्या व्यक्तीने लगेच हिथं बाय केलं तर मार्केट टेम्पररी तुमचं 4-6 महिन्यामध्ये, 1 वर्षामध्ये खाली इथं पण असू शकतं, बरोबर? मग तुम्हाला 20-30% ह्याच्यामध्ये काय असू शकतो, 15-20%, 20-25% तुम्हाला इथंही लॉस दाखवू शकतो मार्केट. येते लक्षामध्ये? पण मार्केट एंटायर शेवटी मार्केट कुठं जातंय, तुम्ही जर वेळ दिला, तुम्ही जर मार्केटला 5 वर्ष वेळ दिला मित्रांनो, कमीत कमी 5 ते 10 वर्षासाठी तुम्ही मार्केटमध्ये आलं पाहिजे.
स्टॉक मार्केट म्युच्युअल फंडचे रिटर्न जर तुम्हाला खरे एन्जॉय करायचे असतील तर मिनिमम 10 वर्ष मी म्हणतो तुम्हाला तुम्ही पैसे टाकले पाहिजे, मग तुम्ही त्याचे रिटर्न्स बघा, मग त्याला कशालाही तुम्ही ते तोड देऊ शकत नाही. आणि शेअर मार्केटमध्ये बघा, तुम्ही कितीही मंदी आली, मार्केटमध्ये मंदी ही संधी आहे. मी नेहमी बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत, मंदी ही काय संधी आहे. जितकं मार्केट तुम्ही जितकं इथं तुम्ही खाली घेणार आहे, तुम्हाला इथं तुमचं बाय होणार आहे, तुमचं इथं बाय होणार आहे. जसे जसे मंदी मिळतात तसं मार्केटनी लाईफ टाईम हाय ब्रेक करतेच मार्केट. कधी ना कधी मार्केट काय करतंय, कधी ना कधी बघा, कधी ना कधी हाय ब्रेक होतो, हा हाय ब्रेक होतो, इथं ब्रेकआउट मिळाला, हा हाय ब्रेक होतो, इथं ब्रेकआउट मिळाला. म्हणजे आपल्याला काय होतं मित्रांनो, मार्केट कधी ना कधी आपल्याला रिटर्न्स देऊन जाणार आहेत. मार्केट कधीच सरळ रेषेमध्ये खाली किंवा वरती जात नाही. ह्या गोष्टी आपल्याला काय करायच्या आहेत, लक्षात ठेवायच्या. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचंय, आपल्याला लॉंग टर्ममध्ये मार्केटमध्ये कसं इन्व्हेस्टेड राहायचं आपल्याला लॉंग टर्ममध्ये. आता आपण जर पकडलं मार्केटनी 12% जरी आपल्याला रिटर्न दिले समजा 12%, आता स्टॉक मार्केटचे ॲव्हरेज रिटर्न किती आहे आपल्या सेन्सेक्स आणि निफ्टी जर पाहिलं, सेन्सेक्सचे रिटर्न्स किंवा निफ्टीचे रिटर्न मागच्या 40-45 वर्षाची सेन्सेक्सची हिस्ट्री आपल्या 16%ची हिस्ट्री आहे. सेन्सेक्सचे रिटर्न कंपाऊंडिंग रिटर्न किती दिलेले आहेत सेन्सेक्सने आपल्या मागच्या 46 वर्षामध्ये 16%चे ॲव्हरेज कंपाऊंडिंग रिटर्न आपल्या सेन्सेक्सने आणि निफ्टीने दिलेले आहेत. मी म्हणतो इथून आपल्याला त्याच्यापेक्षाही कमी मिळाले, आपण 12% पकडले तरी मित्रांनो आपल्याला 12% जरी रिटर्न पकडले आपण 12%, म्हणजे आता स्टॉक मार्केटचे रिटर्न कसे मिळतात आपल्याला, तर स्टॉक मार्केटचे रिटर्न जर साधारणतः तुम्हाला कमीत कमी किती पैसे मिळतात ह्याचा जर अभ्यास काढायचा म्हणलं तर स्टॉक मार्केटचे रिटर्न तुम्हाला जीडीपी, आपल्या देशाचा जीडीपी जेवढा वाढतो plus inflation rate, GDP plus inflation rate एवढे तरी रिटर्न्स आपल्याला साधारणतः स्टॉक मार्केटमध्ये मिळू शकतात. आता आपला जीडीपीचे अंदाज किती आहे, साधारणतः 7% आपला जीडीपी वाढतो आणि आपल्याला साधारणतः एक 6-7% आपलं इन्फ्लेशन वाढतं, बरोबर. तर साधारणतः 13% 12% आपल्याला मार्केटमधून रिटर्न तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे जरी 6-7% जरी पकडलं तुम्ही, 6% जीडीपी वाढला, 6% इन्फ्लेशन वाढलं तरी 12% रिटर्न्स मित्रांनो आपलं मार्केट देतं. आणि 12% जरी तुम्हाला कंपाऊंडिंगनी पैसे झाले तरी मित्रांनो पैसा खूप वाढतो. पण हे 12% तुमचे एकदम दर महिन्याला तुम्हाला असं दरवर्षी तुम्हाला सरळ असं 12 12 12% असं वाढत जाणार आहे का? नाहीये. तर ते खालीवर करतच मार्केट जाणार आहे. लक्षात घ्या, मार्केट खालीवर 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 करतच मित्रांनो जाणार आहे. कधी एखाद्या वर्षी तुम्हाला मायनसमध्ये रिटर्न देईल, मायनस समजा 10% एखाद्या वर्षी, मायनस 25% एखाद्याचा पोर्टफोलिओ मायनसमध्ये दिसतो एखाद्याला. पण मित्रांनो परत समजा दुसऱ्या वर्षी मार्केटने 10% रिटर्न दिले, तिसऱ्या वर्षी मार्केट डायरेक्ट 70-80% रिटर्न देतं, चौथ्या टक्के परत मायनस 25-30% देऊ शकतो तुम्हाला, पाचव्या वर्षी परत मार्केट तुम्हाला 60-70%, 30-40% प्लसमध्ये. म्हणजे असं जर तुम्ही 5 वर्षाचा ॲव्हरेज काढलं, 10 वर्षाचा ॲव्हरेज काढलं तर 12-15% तुम्हाला स्टॉक मार्केट रिटर्न्स देतं. आणि लॉंग टर्ममध्ये मित्रांनो कंपाऊंडिंगमध्ये जितका वेळ तुम्ही थांबणार आहे, मार्केट तुम्हाला पैसे गुंतवणुकीचे पैसे देत नाही, मार्केट तुम्हाला वेळेचे पैसे देतं. तुम्ही जेवढे थांबता ना त्या पटीमध्ये मित्रांनो मार्केट तुम्हाला पैसे रिटर्न्समध्ये देत असतं. तर आपल्याला फक्त काय करता आलं पाहिजे, चांगले स्टॉक्स कसे शोधायचे, आपल्याला मल्टीबॅगर स्टॉक कसे शोधायचे, ब्रेकआउटचे स्टॉक कसे शोधायचे. तर त्यासाठी मित्रांनो fundamental analysis, technical analysis, screener, वेगवेगळे फिल्टर शिकून घेणं, प्रोफेशनल बनणं मित्रांनो मार्केटमध्ये आपल्याला गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपला एक कोर्स आहे, ज्या लोकांना व्यवस्थित शिकायचं आहे, आपला master in trading and investment नावाचा आपला कोर्स आहे. तर त्या कोर्सविषयी माहिती घ्या. 7057101010 ह्या नंबरवरती कॉल करा, त्यांना सांगा आपल्याला भारती सरांनी कोर्सबद्दल सांगितलेलं आहे. तर त्या कोर्सबद्दल तुम्ही ब्रोशर घ्या, त्यांच्याकडनं मागून घ्या, कॉलवरती काय काय शिकवलं जातं प्रॉपर समजून घ्या. ऑनलाईन पद्धतीने, ऑफलाईन पद्धतीने सोप्या मराठी भाषेमध्ये मित्रांनो आपला कोर्स शिकवला जातो. आणि त्याच्यामध्ये फायनान्शियल प्लॅनिंग, मनी मॅनेजमेंट, त्याच्यामध्ये वन डे माझं समोरासमोर लेक्चर देखील असतं. तुम्ही जरी ऑनलाईन कोर्स केला तरी समोरासमोर एक दिवस मी पूर्ण दिवस फुल डे शिकवत असतो. Wealth creation formula, financial planning, money management. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्यांना ऑनलाईन करायचं आहे ऑनलाईन कोर्स आहे, ऑफलाईन कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आपली भारतीय शेअर मार्केटची तर ती देखील अवेलेबल आहे. तर त्याच्या लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. काही जर शंका असेल माहितीसाठी लगेच 7057101010 या नंबरवरती कॉल करा मित्रांनो. आणि जे लोक नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओज आपल्याला आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलवरती शिकायचे आहेत. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.